मंडळी, आता आर्यनला भेटलेलो. तिथे काळोख आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाही. माणगावमध्ये, माणगावमध्ये. हो हो हो, आर्यन आणि मी आता इथे खाऊ. 6, 6:30ला येणारे माणसं 7:30ला आलेले आहेत.
अरे त्यांनी लेट केला. तो म्हणता आम्हाला सांगितलं पण नाही, निघालेच ते ती लोक.
तू किती वाजता सुटले? तू माझ्यासोबत यायचा. तू चष्मा काय शायनिंग मारायला लावलायस? कसली कसली स्टोरी?
सेल्फी, सेल्फी काढ आपली, सेल्फी काढ आपली, सेल्फी काढ.
सेफली काढ. दादा. सेफली सोनू इथे खाऊन झालेलं आहे. आता कपल चेंज झालेले आहेत इथे. नाही, पण मी ती व्हिडिओच नाही घेतले, फोटो घेतला. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तर मगाचपासून आतमध्येच जाते, ते टाइमपास करतायत पूर्ण. चला आता जाऊ. आणि इथे आता गौतमीपाटील येणार आहे.
ए मी राहील.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत गौतमीपाटील यांच्यासाठी आणि यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. आणि दादा, एकदा जोरदार गाणं होऊन जाऊ देत गौतमी ताईसाठी.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं Janhavi Chavan vlogsमध्ये. तर आता आमच्या माणगावमध्ये माणगाव फेस्टिवल चालू आहे. सो मी आता तिकडे जात आहे. तर पुढे दादा दीदी वगैरे सर्व येणार आहेत. तर चला, माणगावला गेल्यावर भेटू. तर मंडळी, आता आर्यनला भेटलेलो. तिथे काळोख आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाही. माणगावमध्ये, माणगावमध्ये. सो आता आपण जाऊयात महोत्सवला. हो हो हो, आर्यन आणि मी आता इथे खाऊ उदगिरीला आलेला आहोत. समोरच महोत्सव चालू आहे. खाऊन जाऊया तिकडे आतमध्ये, परत जायला नाही भेटणार तिकीट काढल्याच्या नंतर. सो खाऊन जाऊया. तर काही आता इथे आम्ही पार्किंग करून जात आहोत आतमध्ये. स्टेज दिसतोय इकडे. आर्यन तिकीट काढणार आहे माझे ना.
अबे साले.
<laughs> आर्यन तिकीट निकालने वाले. हे जरा तिकीट टाकायचं का? 6, 6:30ला येणारे माणसं 7:30ला आलेले आहेत.
अरे त्यांनी लेट केला. तो म्हणता आम्हाला सांगितलं पण नाही, निघालेच ते ती लोक.
तू किती वाजता सुटले? तू माझ्यासोबत यायचा. तू चष्मा काय शायनिंग मारायला लावलायस? ही एवढी पब्लिक आहे आमच्यासोबत आता.
सोनू, सोनू.
मी खाल्ला, माझे पैसे भरशील तर मी परत खाईन.
चल ना.
माझे पैसे भरलेस तर मी परत खाऊ शकते.
ये कोई तरीका है भीख?
फ्रँकी काय 1 रुपया देऊ देशील?
ना, 1 रुपया भरेल.
1 रुपया भरेल, ती 29 रुपये मी भरेल.
ते एक मनीष आणि सुजल आले ना?
सुजल तो काय, मनीष कुठे आहे?
कुठे सुजल?
हा बस सुजल समोर.
iPhone 70 Pro Max.
70 Pro Max ना, अल्ट्रा डायरेक्ट.
हिनी हिच्यासाठी मागवलाय आणि मला काय नाही मागवलंय.
मला नाही येत. काय हँग मारला तो.
शी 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 शी. पानसट.
कसली सेल्फी सेल्फी काढ.
कसली स्टोरी
सेफली काढ, सेफली.
दादा?
आपली सेल्फी काढ. सेफली सोनू. भाजी सगळी खाल्ली.
तू नको येऊस माझ्या ब्लॉग मध्ये.
का नको येऊ?
उधर अलग और उधर अलग. हा तर काय खाऊन आलाय ताट. अरे एवढा खाल्लायस का? अजिबात खायचा नाही तुला काय. इथे खाऊन झालेलं आहे. आता कपल चेंज झालेले आहेत इथे. नाही पण मी ती व्हिडिओच नाही घेतले, फोटो घेतला. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तर मगाचपासून आतमध्येच जातोय, ते टाइमपास करतायत पूर्ण. चला आता जाऊ. आणि इथे आता गौतमी पाटील येणार आहे.
ए मी राहिली.
तू कशाला
का? शी माझी गजब बेइज्जती केलीस ग तू.
आता घोड्यावर आले? बहीण आहेस माझी, नको रडू.
तो 5 डिसेंबर ते 15 डिसेंबर इथपर्यंत चालू राहणार आहे आणि ह्याच्या मागची सर्व मेहनत.
माधुरी पण येणार. दीदी VIP entry. लहानच रे, लहानच रे.
शायनिंग मारायला पुढे गेले म्हणजे ती लहानच आहे.
अरे लग्न करायचंय पुढच्या वर्षी तिचा.
आपण वाजव सोनू हिचा
दीदी मला अंगठी अंगठी घे ना.
तुझ्या लग्नाला घेऊ चल.
कोणचा कवर घ्यायचंय काय? 100 वॉच आहे माझ्याकडं, घे. तिथूनच घेतलास ना? दाखव तुझा कवर दाखव. पोरींसारखा कवर घेतलाय.
अच्छा, ठीक है.
काय करशील, असं असतं का? पब्लिक, फुल पब्लिक. त्याच्यात बस जा. बघ घेतायत काय, घेतायत काय बघ जा.
अरे मला खूप इच्छा आहे त्यात बसायची लहानपणापासून.
आता मी डिरेक्टर आहे बरोबर? आता माझं एक नवीन चित्रपटाचं काम चालू होणार आहे.
हो बरोबर. अच्छा बरं.
हा, तर मला आहे कलाकारांची गरज.
इथं तुझ्या बाजूला उभा कोण आहे?
अच्छा, म्हणजे तू कलाकार आहेस होय?
हा विषय आहे का?
नक्की का?
अरे ऑडिशन ना, मी ऑडिशन देणार.
बघा, घेऊ काय ऑडिशन मग?
हा विचार सर, तुझ्याकडे प्रश्न असेल तर. हा विचार, प्रश्न विचार.
घेऊ काय ऑडिशन?
हा
घेऊ? हा बर, आता तिकडनं घे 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 म्हणजे आता तुझं ऑडिशन घेतो.
हा चल.
बर, आता सर्व अभिनयामध्ये आता सर्वात पहिलं काय येतं बघ बरं.
हा
आता इथे कलाकार आहेत, अभिनयामध्ये काय येतं तर सर्वात पहिले आता तर रस.
आता कुठले रस?
अरे अभिनयाचे रस, अभिनयाचे रस किती मला सांग.
अच्छा मला वाटलं 9 रस है ना?
हा, अरे हे बरोबर माहिती आहे तुला, अभिनयाचे 9 रस.
अरे 100%.
आता बरं तुला त्यातले एक रस विचारतो, करून दाखवशील ना मला?
हो बरं. अरे 100% करून दाखवा.
हा, असा रस विचारतो, त्या रसामध्ये तुम्हाला ऍक्टिंग करून दाखवायची आहे.
अरे 100%.
हेच तुझं ऑडिशन आजचं. हा बरं, आता मी तुला एक रस विचारतो.
हा चालेल. हा विचार.
पहिला रस हास्य रस.
हा हा
हास्य रसामध्ये मला एक काहीतरी करून दाखव.
हास्यरस.
हा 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 दाखव दाखव दाखव.
अरे करून दाखवतो तुला. बघा बघा आता.
हा बघ, हा हा कुठला रस?
हास्यरस.
हा
आहे त्यांनी बाजूला व्हायचं. धीरूभाई बाटलो फेस्टिवल 2024 5 डिसेंबर ते दिनांक 15 डिसेंबर पर्यंत असंच आपला हा महोत्सव सुरू राहणार आहे. आणि आजचे खास आकर्षक आपल्यासाठी आले म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव लावण्यवती नाव आहे
एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या गौतमी पाटील यांच्यासाठी. गौतमी पाटील मंडळी काय आवाज आवाज मी मगाशीच म्हणलं की शिट्ट्या आणि टाळ्या वाजून जातात यांच्या स्टेजवरती आगमन झालेलं आहे. आणि दादा एकदा जोरदार गाणं होऊन जाते गौतमी ताईंसाठी. आजच्या सत्कार मूर्ती आजच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे कोण मंडळी?
नमस्कार, कसे आहेत माणगावकर? बरं, मी जाताना तुमच्याशी बोलणारच आहे. त्यांनी सांगितलं मला दोन शब्द. Love you, love you Mangaonkar.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है मानगावकर. आता त्यांचं प्रेम तुमच्यावर आहेच आणि तुमचंही प्रेम आजच्या या कार्यक्रमामध्ये दाखवून द्यायचं आहे. तर एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती आणि खास आकर्षण म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील. मी प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी आतमध्ये यायचं नाही. जे कामाचे मेंबर आहेत त्यांनी फक्त आतमध्ये यायचं आहे. बाकीच्यांनी सर्वांना विनंती आहे की हे बॅरिकेड सांभाळा आणि कोणी मेजवानी एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा गौतमी पाटील यांचं.
तर म्हातारचे केस जाताना व्हिडिओ काढले. अब ये जाएगा सीधा ब्लॉग में. हे बघ बाबू, बाबू मम्मी छोटी झाली. ग बाई, पप्पावर प्रेम बघ काय ग बाई.
पुण्यावरनं.
ब्लॉग उद्या पोस्ट करणार आहे बघा. आता आम्ही तिथून बाहेर निघालेलो आहोत. आता जरा जेवून जाणार आहोत घरी. दीदी वगैरे गेले जेवायला. इथे गाडी काढू आणि जाऊ. काय काय राक्षस, काय राक्षस दादा. मंगळवार आहे, मंगळवार, मंगळवार.
संपला.
मी चिकन खाते. वहिनी तुम्ही पाळता ना?
12 वाजले 12. कितना भी खाए भूखा ही रहता है.
Bye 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 bye.
तो काही चलो अभी घरच्या वाटेला. घरून फोन येत आहेत. आता घरी जाऊन आईच्या शिव्या खायच्या आहेत आणि मग झोपणार. सो आता घरी जाते. घरी गेल्यावरती ब्लॉग आपला एंड करूया. नमस्कार मंडळी, तर काल 1 वाजला रात्री घरी पोहोचायला, तर ब्लॉग एंड करता नाही आला. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. Thank you.